नमस्कार शेतकरी बंधू, तुम्ही पाहता कृषिधन यूट्यूब चॅनल. मी निखिल सर आपले सर स्वागत करतो. आपला प्लॉट जवळजवळ हार्वेस्टिंगला आला आहे. एक 4-5 दिवसा 5-6 दिवसामध्ये हार्वेस्टिंग होऊन जाईल. प्लॉट बसले दिसेल तुम्हाला, पाठीमाग तुम्ही पाहू शकता प्लॉट आपला बऱ्यापैकी बसलाय. बसल्यामुळे काय झालं, पिकामध्ये आपल्या मग फळं उघडे पडायला लागलेत आपले, बरोबर आहे. जे पाला बऱ्यापैकी 50-60% पाला जळून गेल्यामुळे फळं उघडी पडायला लागल्यात. पाणी भरपूर आहे प्लॉटला आता, कारण कसं झालं, थोडे 1-2 दिवस दुर्लक्ष झाल्यामुळे प्लॉटकडे हे समस्या उद्भवली आपल्याला. तरी काय हरकत नाही, आपल्या पिकाला काय प्रॉब्लेम येणार नाही. तर प्रॉब्लेम येऊ नये म्हणून आपण त्यासाठी पिकामध्ये फवारणी करणार आहोत. पिकामध्ये प्रॉब्लेम काय, त्या Sunburning होतं, फळं तडकतात, वरून पिवळं पट्टा पडतात, परत अजून पिकाला म्हणजे बिलबिल होणे, म्हणजे दबत दाबलं की खराब होणे, ह्या समस्या येऊ नये म्हणून आपल्याला एक स्प्रे काढायचा आहे. तर स्प्रेसाठी आपल्याला काय करायचं आहे, हे स्टॅनेस कंपनीचं ग्रीन मिरॅकल येतं बघा, अशी हिरवी बॉटल येते, त्याचं नाव जसं ग्रीन आहे तसं बॉटल पण ग्रीनच आहे, ग्रीन मिरॅकल आहे. हे काय करतं आपल्या पिकामध्ये, जे पिकावरती येणार ताण आहे, म्हणजे पिकावर म्हणण्यापेक्षा डायरेक्ट फळावरती येणार ताण आहे तो कमी करतं. पाण्यामधील पिकामधील जे पाण्याचं प्रमाण म्हणजे बाष्पीभवन होण्याचं प्रमाण कमी करतं, जेणेकरून आपल्या पिकाची किपिंग क्वालिटी वाढते. म्हणजे जरी फळ उघडं पडलं तरी उन्हाने लवकर खराब होणार नाही. आता ह्यातले जे न्यूट्रिएंट आहेत, जे अन्नद्रव्य आहेत त्यामध्ये, ते भरपूर वेगळ्या प्रमाणात आहेत, ते सांगितलं सहज समजणार नाही. तुम्ही खरेदी करा, ग्रीन मिरॅकल म्हणून येतं स्ट्रेस एलिव्हेटर, एकदम चांगला रिझल्ट आहे. मी दुसऱ्या प्लॉटला फवारणी केली, मला त्याचा रिझल्ट चांगला आला, म्हणून मी ह्या प्लॉटमध्ये फवारणी करतोय, जेणेकरून माझं जे होणार नुकसान आहे ते होणार नाही, बरोबर आहे. शेतकरी मित्र, कोणाचा प्लॉट जर असं समस्या आली असेल, माझा प्लॉट झालाय, माझं प्लॉटमध्ये तुम्ही पाहिलं तर फळं एकदम क्लिअर आहेत, पाहू शकता. तुम्हाला दिसते का नाही मी सांगू शकत नाही, कारण कसं फ्रंट कॅमेरा चालू आहे. फळ क्लिअर आहे, पण पालं जाळल्यामुळं मला एका प्लॉटला थोडा प्रॉब्लेम आला होता, सनबर्निंगचा इश्यू आला होता, मग त्यासाठी मला त्यावेळेस औषध भेटलं नाही, आता भेटलं मला, तर मी ह्याचा वापर करणार आहे. साधारणपणे 1 लिटर पाण्यासाठी 2 मिली वापरायचे, एक उत्तम रिझल्ट येईल. बाकी जर कोणी शेतकरी मित्रांना काही समस्या आल्या तर नक्की कमेंट करा, आपण पूर्ण माहिती मार्गदर्शन देण्याचा प्रयत्न करू. बाकी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.